Shri Swami Samarth. आज या संदेशाकडे तुम्ही असे पाहून दुर्लक्ष करू नका, कारण हे तुमच्यासाठी कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन आलेला संदेश मूवीज नाही. हा तर तुमच्यासाठी देवाचा एक पत्र आहे, ज्यामध्ये देवाने आज स्वतः तुम्हाला त्याचे आशीर्वाद दिले आहे. तुमचं भाग्य काय आहे, तुम्हाला कोणते आयुष्यात समस्या येतील, तुम्ही आयुष्यात यशस्वी सेवा आणि तुम्ही पुढे कसे जाल, हे सर्व त्याने या संदेशात सांगितले आहे. तुम्ही न चुकता आज या संदेशाला शेवटपर्यंत बघा. हा संदेश ऐकल्यानंतर तुम्हाला मोठमोठे चमत्कार जाणवतील. हा संदेश तर तुमच्यासाठी तुम्हाला भाग्याचा तिजोरी ठरणार आहे. या ऐकल्यानंतर तुम्ही ज्याबद्दल कधी विचारही केला नव्हता ते सर्व आज तुम्हाला मिळेल. तुमचा विश्वास नसेल तर हा संदेश पूर्णपणे ऐका आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही स्वामींना तुमचा देव मानत असाल तर हा संदेश न चुकता पूर्ण 5 मिनिटापर्यंत ऐकून बघा. तुम्हाला येत्या 7 असे मोठमोठे चमत्कार जाणवत असतील, ज्यांना पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या स्वामीवरती एवढा विश्वास ठेवा की स्वामी त्यांच्यापेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुम्ही आयुष्यात फक्त त्यांचे नामस्मरण करा. कदाचित तुम्ही त्यांच्या मठात जाऊ नाही शकला, कदाचित तुम्ही काही गोष्टी तुमच्या मनासारख्या होत नसतील तर त्या सहन करू शकत नसाल, पण थोडा संयम ठेवा, कारण पुढील गोष्टी या तुमच्या मनासारख्या होतील. स्वामी भक्तांना काळजी करू नका, आपल्या पाठीराखा आहे, आपल्या सोबतीला कधीच आपल्याला हरवू देणार नाही. आयुष्यात किती जरी संकटे आली, आयुष्यात कितीतरी समस्या आल्या तरी तो आपल्याला सदैव त्याचा हात देईल, आपल्याला सदैव मदत करेल. नाही, स्वामी आहे, त्यांचे अनुभव आपल्याला सतत येत राहतील. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, जर कितीही मिळायचे असले तरी आपले स्वामी आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि ते जे काही पाहिजे त्यासाठी थोडीशी मेहनत करून पाहायची. आपले प्रयत्न एवढे चांगले ठेवायचे की आपण नक्की त्यांचे शिष्य. ग्रंथ हेच गुरु असता. आयुष्यात आपण जर एखादा जरी ग्रंथ वाचला तर आपल्याला आयुष्याचे खरे मूल्य कळेल. आपल्याला जगण्याची एक नवीन अर्थ आहे. आयुष्यामध्ये एक गोष्ट अशी असते जी आपल्या सर्व लोकांना मिळते, पण काही ना तिची कदर नसते, ते म्हणजे भक्ती. आपल्याला कोणत्या गुरुची भक्ती करायची, कोणत्या देवाची भक्ती करायची, हे सर्वात मोठे आपल्यासाठी समस्या म्हणून उभे राहते. पण आयुष्यामध्ये तुम्हाला जर भक्ती करायची असेल तर ती अशा लोकांची करा जी तुम्हाला आयुष्यात सदैव मदत करतील.